आयलोनगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक चोवीस मे ahmednagarमधील ठळक घडामोडी. अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक येथे बचावासाठी आलेली एसडीआरएफची टीमच बुडाली, तिघांचा मृत्यू. नगर शहरासह जिल्हाभरात बुद्धपौर्णिमा विविध कार्यक्रमांनी साजरी, ठिकठिकाणी अभिवादन. नगर शिर्डी लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीची तयारी अंतिम टप्प्यात, सातशे अडुसष्ट कर्मचाऱ्यांना दिले जाणार प्रशिक्षण. नगर शहराचा पाणी पुरवठा उद्यापासून होणार विस्कळीत. मुळा डॅम येथील प्रकल्पाचा वीज पुरवठा महावितरणच्या विद्युत कामासाठी राहणार बंद. पावसाळ्यापूर्वी खबरदारीच्या उपाययोजना करा, महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या सूचना. पाथर्डी शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत, आज नगर परिषदेवर मोर्चा. नारायणगव्हाण येथे तीस मेंढ्यांचा विष बाधेने मृत्यू, मेंढपाळ शेतकऱ्याला लाखो रुपयांचा फटका. नगर शहरातील वाडिया पार्क क्रीडा संकुलात रंगणार राज्यस्तरीय मल्लखांब स्पर्धा, राज्यातील सहाशे खेळाडूंचा सहभाग. बिबट्याच्या हल्ल्यात तीन वर्षाची बालिका ठार, राहुरी तालुक्यातील वरवंडी येथे घडली घटना. अखेर दूधगंगा पतसंस्थेचे चेअरमन स्वतः पोलिसात हजर, सहा महिन्यांपासून होते फरार. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलो नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.